नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो जी न्यायालयीन जी भरती होणार आहे त्या भरतीच्या मुलांसाठी आहे, खास मी बनवत आहे. आणि ॲक्च्युली जेव्हा हा व्हिडिओच्याबद्दल मी काही शोध घेत होती, म्हणजे तो जो काही टॉपिक आहे आपला libre office याबद्दल जेव्हा मी माहिती वगैरे गोळा करत होती, तर ती गोळा करत असताना मला असं समजलं की हा जो टॉपिक आहे तो जी काही कम्प्युटरची ट्रिपल सीची जी काही एक्झाम आहे त्या एक्झामच्या मुलांसाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. हा जो टॉपिक आहे तो म्हणजेच काय आहे, libre office. Libre office म्हणजेच काय, जो तुमचा वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट हे जे काही टॉपिक येतात ते एम एस ऑफिसचे, तर त्यालाच ऑप्शनल हा जो आहे तो libre office म्हणून आहे. आणि आत्ता जी तुमची काही एक्झाम होणार आहे न्यायालयांची, म्हणजे कोर्टाची जी काही एक्झाम होणार आहे त्या एक्झाम जी आहे ती ह्या लिब्रे ऑफिसचा जो काही वर्ड आहे त्याला वर्ड रायटर असं म्हटलं जातं, तर त्या वर्ड रायटरमध्ये ही घेतली जाणार आहे. सुरुवातीच्या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे की तो व्हिडिओ सॉरी तो जो काही सॉफ्टवेअर आहे तो डाउनलोड कसा करायचा. तर डाउनलोड करत असताना तुम्हाला कुठलीही म्हणजे असं पे वगैरे नाही करावं लागत आहे. उदाहरणार्थ जर तुम्हाला जर एम एस ऑफिस जर घ्यायचं जर असेल तर त्याची की वगैरे घ्यावी लागते किंवा त्याचं क्रॅक व्हर्जन वगैरे घ्या किंवा त्याचं लायसन व्हर्जन वगैरे घ्या, असं करावं लागतं. पण लिब्रे ऑफिसमध्ये असं काही नाही आहे, तो ओपन सोर्स सॉफ्टवेअर आहे, म्हणजे तो कोणीही डाउनलोड करून घेऊ शकतो. त्याची कुठल्याही प्रकारचे चार्जेस किंवा त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची की लागत नाही आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगेल, कारण मी मागचा व्हिडिओ जो टाकला होता त्या व्हिडिओमध्ये कृतिदेवबद्दल फार मला प्रश्न विचारले गेले होते की तो डाउनलोड कसा करणार, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तो वर्डमध्ये वगैरे चालत नाही आहे. तर हे जे सगळं आहे म्हणजे जे काही शॉर्टकट कीज वगैरे लिब्रे ऑफिसमध्ये सुद्धा चालतात ते हे मी स्वतः करून पाहिलेलं आहे. हां, तुम्ही सुद्धा तो व्यवस्थित मी तुम्हाला काय करणार आहे, जसं मी तुम्हाला कुठल्याही साईटवरून डाउनलोड वगैरे नाही करायला सांगत आहे. हे सगळं झाल्यानंतर मी काय करते, माझा जो डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, आपल्या व्हिडिओचा जो काही डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्या बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकून देते. तुम्हाला फक्त त्या लिंकवरून तुम्हाला तो प्रॉपर डाउनलोड करून घ्यायचा तुमच्या मशीनमध्ये. त्याच्यानंतर तो इन्स्टॉल कस करायचा, कसा करायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि इन्स्टॉल केल्यानंतर तो ऑपरेट कसा करायचा हेही सांगेल. आणि फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायची. पुन्हा एकदा सांगेल, जर काही प्रॉब्लेम आला तर जरूर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर libre office जो आहे तो सेम तसाच असतो. तुमचा जो वर्ड आहे म्हणजे त्याच्यामध्ये कसं दाखवलेलं आहे की त्याच्यामध्ये तुमचा जो वर्ड आहे त्या वर्डला रायटर असं म्हटलं जातं libre ऑफिसमध्ये. त्याच्यानंतर तुमचं एक्सेल जो आहे त्याला कॅल्क्युलेटर असं म्हटलं जातं आणि जे पॉवर पॉईंट आहे त्याला इम्प्रेस म्हटलं जातं. आता बाकी मी काही सॉफ्टवेअर तुम्हाला शिकवणार नाही आहे. आपल्या जी काही कोर्टची जी काही भरती होणार आहे त्या भरतीसाठी तुम्हाला वर्ड जो आहे तो वर्ड लागणार आहे आणि तो वर्ड कसा डाउनलोड करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. एक जर डाउनलोड केला तर त्याच्यासोबत तुम्हाला सगळंच डाउनलोड करता येईल, ते सोबतच येऊन जातं, पूर्ण पॅकेजच आहे. बाकी जर माझा व्हिडिओ पाहणारे जर कोणी जर ट्रिपल सीचे जर विद्यार्थी जर असतील, मग त्यांना जर अजून याच्या रिलेटेड libre office रिलेटेड जर काही इन्फॉर्मेशन जर हवी जर असेल तर प्लीज तुम्ही मला कमेंट करा, मग मी त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला वेगळा व्हिडिओ बनवून दाखवेल. ओके, आता जे आहे तुम्हाला तो डाउनलोड वगैरे कसं करायचं हे सुरुवातीला मी तुम्हाला सांगते. तुमच्यासमोर एक मी पी डी एफ केलेली आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत तुमच्यासाठी, जेणेकरून आपला वेळ वाचावा आणि व्हिडिओ जो आहे तो जास्त मला मोठा नाही करायचा आहे. तर याच्यामध्ये बघा मी क्रोममध्ये इथे Libre Office dot O R G download असं टाकलेलं आहे, तुम्हालाही असंच टाकायचं आहे. पण मी पुन्हा एकदा सांगेल, एवढी मेहनत तुम्हाला मी करायला लावणार नाही आहे. मी सरळ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथे लिंक देणार आहे, ती लिंकवर तुम्ही क्लिक केलात की तुम्हाला ऑफिस तुमचा मिळून जाईल. ओके, इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे इथे डाउनलोड लिब्रे libre office म्हणून एक साईट येणार आहे. त्या साईटवर क्लिक केल्यानंतर डायरेक्टली जे तुम्ही आहे, जी मी तुम्हाला नेक्स्ट स्क्रीन दाखवते, त्या नेक्स्ट स्क्रीनवर तुम्ही येणार. ही ओपन सोर्स आहे, त्याच्यामुळे काहीही कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्राच्या लिंक्स तिथे ओपन होत नाहीत, डायरेक्टली तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन येतो. फक्त डाउनलोड करताना तुम्हाला तुमची ऑपरेटिंग सिस्टम जी आहे ती निवडायची, चूज करायची. सिक्स्टी फोर आहे, लिनक्स आहे, लिनक्समध्ये पण तुमचं किती सिक्स्टी फोर बीट वगैरे आहे, नंतर मॅक ओ एस आहे. आपण विंडोज घेतोय, विंडोज थर्टी टू बीट किंवा विंडोज सिक्स्टी फोर बीट. मी तुम्हाला जे दिलं आहे ते विंडोज सिक्स्टी फोर बीटचं दिलेलं आहे, कारण माझी मशीन किंवा माझा लॅपटॉप जो आहे तो सिक्स्टी फोर बीटमध्ये मी चालवते. जर तुमचं विंडोज थर्टी टू बीटमध्ये जर असेल तर मग तुम्ही काय करा, विंडोज थर्टी टू बीट आहे ते तुम्ही काय करा, डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर आपल्या डाउनलोड फोल्डरमध्ये तो डाउनलोड होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो इन्स्टॉल करायचा आहे. त्याच्यावर राईट क्लिक करायची, त्या टॉपिकवर राईट क्लिक केल्यानंतर ही तुमची एक अजून एक पी डी एफ आहे. मी सगळ्याचे जेव्हा मी माझ्या लॅपटॉपमध्ये जेव्हा डाउनलोड करत होती तेव्हा सगळ्याचे मी स्क्रीनशॉट काढून घेतलेले आहेत. इन्स्टॉलेशनची सुरुवातीला तुमच्यासमोर अशी ही स्क्रीन ओपन होते. त्याच्यानंतर तुम्हाला कशावर क्लिक करायची आहे, नेक्स्टवर. नेक्स्टवर राईट क्लिक करून करायचे. हां, राईट क्लिक केल्यानंतर रन ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर करायचे. रन ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर केल्यानंतर तुमच्यासमोर ही स्क्रीन येणार. त्याच्यानंतर पुढची तुमच्यासमोर स्क्रीन येणार. नेक्स्ट केल्यानंतर टिपिकल आणि कस्टम, कस्टमवर क्लिक करायचे आणि कस्टमवर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट करायचे. पुढची जी स्क्रीन आहे नेक्स्ट केल्यानंतर हे येणार तुमच्यासमोर इन्स्टॉलेशन विजार्ड आहे. तिथे तुम्हाला जर तुम्हाला इथे तुमचा पाथ जर चेंज करायचा जर असेल, उदाहरणार्थ तुम्हाला जो libre office आहे तो कुठे सेव्ह हवा आहे, जसं आपण सीमध्ये ठेवतोय, तुम्हाला वेगळ्या ठिकाणी हवा असेल तर इथे चेंजवर क्लिक करायची, तिथे तुम्हाला चेंज करता येईल आणि नेक्स्ट करायचं. मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की बाकी काहीही करायची गरज नाही, नेक्स्ट नेक्स्ट फक्त करत जायचे. त्याच्यानंतर तुम्हाला यामधून कोणतं हवं आहे त्याच्यावर फक्त चेकबॉक्सवर क्लिक करायचे. तर मी जेव्हा सिलेक्ट केलं होतं तेव्हा मी मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट सिलेक्ट केलं होतं, पण जेव्हा मी तो इन्स्टॉल केला आहे तर सगळंच येऊन गेलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला सगळे पाहिजे असेल तर सगळे तुम्ही सिलेक्ट करा, जर एक हवा असेल तर एक सिलेक्ट करा. त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचे.
नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर पुन्हा हा एक विजार्ड तुमच्यासमोर ओपन होतो की तुम्हाला तुमच्या डेस्कटॉपवर शॉर्टकट हवा आहे का, तर त्याच्यावर टिक ठेवा तुम्ही, तो शॉर्टकट जो आहे तो त्याच्यावर तुमचा येऊन जाईल. आणि त्याच्यानंतर इन्स्टॉलेशनवर हा जो ऑप्शन आहे इन्स्टॉल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. त्याच्यानंतर हे तुमचं इन्स्टॉलेशन आता इथे चालू झालेलं आहे. काहीही कुठलंही की वगैरे प्रेस करायची नाही आहे. जर तुम्ही की वगैरे जर प्रेस जर करता ते तर तुमच्यासमोर जे आहे ते वेगळंच काहीतरी म्हणजे ऑप्शन येऊन जाणार, जसं आता माझ्यासमोर इथे आला होता. मग मी काय केलं, फक्त ओके केलं. ओके केल्यानंतर पुन्हा जी आहे ती तुमची इन्स्टॉलेशनची स्क्रीन दिसेल आणि इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर फिनिश या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचे, क्लिक करायचे. हे झाल्यानंतर आपला जो सॉफ्टवेअर आहे तो तुमच्या डेस्कटॉपच्या स्क्रीनवर जो आहे तो येऊन जाईल. मग आता तो वापरायचा कसा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला krutidev font जो आहे, आता तुमच्या ऑलरेडी तुमच्या मशीनमध्ये मागचा जर माझा जर व्हिडिओ जर पाहिला असेल तुम्ही तर तुम्ही krutidev font जो आहे तो त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही तुमच्या मशीनमध्ये इन्स्टॉल करून घेतला असेल. मग तोच तुम्ही तुमच्या पुन्हा libre office libre office कसं तुम्ही त्याच्यामध्ये ऑपरेट करू शकता. सेम आहे, काहीही गडबड करण्याची गरज नाही आहे, काहीही वेगळं नाही आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते की त्याच्यामध्ये तुम्हाला ते कसं दिसून येईल. ओके, आता हे जे आहे आपला इथे बघा डेस्कटॉपच्या स्क्रीनवर तुम्हाला इथे libre office जो दिसत असेल तुम्हाला, हा व्हर्जनचं नाव आहे. त्याच्यानंतर आहे ते तुम्हाला दिसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावर जी आहे ती तुम्हाला डबल क्लिक करून तो जो सॉफ्टवेअर जो आहे तो तुम्ही काय करू शकता, ओपन करू शकता. डबल क्लिक केल्यानंतर थोडं आता नवीन आहे त्याच्यामुळे थोडासा जरा तो वेळ घेईल. वेळ घेतल्यानंतर आता इथे बघा तुम्हाला दिसत असेल सेम ऑप्शन्स असतात ते, राईट डॉक्युमेंट म्हणजे वर्ड, कॅल म्हणजे कॅल्सी, इम्प्रेस म्हणजे प्रेझेंटेशन, ड्रॉइंग वगैरे, पेंट, मॅथ कॅल मॅथ फॉर्म्युला वगैरे आहे. आपल्याला कशावर क्लिक करायची आहे, तुम्ही फाईलमध्ये जाऊन पण ओपन फाईल करू शकता जर तुम्ही सेव्ह केलेली जर असेल, किंवा न्यूवर जरी क्लिक केली तरीसुद्धा तुम्हाला कोणतं हवं आहे, टेक्स्ट डॉक्युमेंट हवं आहे, स्प्रेडशीट, प्रेझेंटेशन, जे पण हवं असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं. मी आता काय करते, राईट डॉक्युमेंटवर क्लिक करते. राईट डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर बघा सेम वर्डसारखंच आहे, तसंच फाईल, एडिट, व्ह्यू, इन्सर्ट हे जे सगळे ऑप्शन्स आहेत सेम टू सेम तसेच असतात ते. ओके, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की फॉन्ट चेंज करून घ्यायचा, त्याची साईज वगैरे चेंज करून घ्यायची, मग कसं साईज चेंज केल्यानंतर तुम्हाला मोठं दिसेल. आता बघा इथे सुद्धा मी तेच केलेलं आहे, तो फॉन्ट घेतलेला आहे. फॉन्ट घेतल्यानंतर त्याला सिलेक्ट करायचे आणि सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही टाईप करायला सुरुवात करायची. सेम जसंच्या तसंच आहे, काहीही बदल नाही आहे. तर प्लीज तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. हे तुम्हाला जास्त माहितीसाठी मी libre office सांगितलेलं आहे, कारण मुलांचा प्रश्न होता मला की मॅडम आम्ही जेव्हा करतोय तेव्हा त्याच्यामध्ये चेंजेस होत नाही आहेत. हे बघा मी अल्ट प्रेस करून शॉर्टकट कीसुद्धा इथे दाखवलेलं आहे. यू जर तुम्हाला जर टाईप जर करायचं जर असेल तर आपण काय प्रेस करतो, alt plus zero one nine seven ही की जी आहे ती आपण प्रेस करतो आणि ही की जी आहे ती प्रेस केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे तो तो शॉर्टकट तिथे चालू होतो. मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे, माझ्याकडे होतं तुमच्याकडेही होणार. अल्ट दाबून तुम्हाला ते जे काही नमलॉकच्या तिथे जे काही बटन्स आहेत म्हणजे तुमच्या कॅल्क्युलेटरमध्ये ते काय करायचे तुम्हाला प्रेस करायचे. ओके, तुम्हाला बऱ्यापैकी समजले असेल. जसा आपला वर्ड आहे तसंच तुमचं libre office आहे. हे तुम्हाला क्लिअर करण्याच्या पाठीमागे माझं एकमेव कारण आहे, कारण मुलं मला प्रश्न विचारत होते, कमेंट करत होते की मॅडम वर्डमध्ये प्रॅक्टिस केली आणि लिब्रे ऑफिसमध्ये प्रॅक्टिस केली तर काही डिफरन्स होईल का? तर असं काही होणार नाही आहे. जर तुम्हाला जर शक्य जर असेल, तुमच्याकडे जर मशीन जर असेल तर तुम्ही काय करा, मी तुम्हाला जी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक देते त्या लिंकवरून तुम्ही काय करा, libre office तुम्ही डाउनलोड करून घ्या, इन्स्टॉल करा. krutidev तर ऑलरेडी तुमच्या मशीनमध्ये असेलच आणि त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमची भीती निघून जाईल की अरे परीक्षा तर लिब्रे ऑफिसवर होणार आहे, मग मी तर वर्डवर प्रॅक्टिस करतो, मग त्यांनी काही प्रॉब्लेम वगैरे तर नाही होणार ना. ही तुमची भीती दूर करण्यासाठी मी हा एक खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे की जेणेकरून तुमची भीती कुठेतरी कमी करण्यासाठी मी तुम्हाला मदत करू शकेल. ओके, तुम्हाला समजलंच असेल आता, आणि जर नसेल समजलं तर जर काही जर प्रॉब्लेम जर असेल किंवा काही अडलं तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मला काही मुलांनी पुन्हा एकदा प्रश्न विचारले होते की मॅडम मी तुम्ही सांगितलेला मी फॉन्ट डाउनलोड केला पण ते माझ्याकडे होत नाही आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी पुढे सुद्धा तो सुद्धा एक म्हणजे एक क्लिप तुम्हाला टाकून देते की तो जो व्हिडिओ आहे म्हणजे तो जे काही डाउनलोड आहे किंवा ते जे काही कोड मी तुम्हाला दिलेले आहेत ते कसे डाउनलोड वगैरे करायचे की जेणेकरून अजून जे आहे ते तुम्हाला ते काय होईल, क्लिअर होऊन जाईल. तर तो आपण व्हिडिओ आता स्टार्ट करूया, म्हणजे जो मी krutidev फॉन्टचा जो व्हिडिओ टाकला होता तो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागचा जो एक व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कृतिदेवचा जो काही फॉन्ट वगैरे होता तो डाउनलोड वगैरे कसा करायचा हे सांगितलं होतं. पण प्रॉब्लेम काय झाला होता, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ते डाउनलोड करता येत नव्हतं. नॉर्मली फक्त क्लिक करायचे त्याच्यावर, जसं मी आता तुम्हाला थोड्या वेळामध्ये करून दाखवते की फक्त क्लिक करून तुम्हाला काय करायचं ते डाउनलोड करायचं. लॉग इन मात्र करायला विसरू नका, म्हणजे जीमेलमध्ये क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते तुम्हाला एक फोल्डर दिसेल. त्या फोल्डर दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं, डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचे की तो जो, अ, जे काही फॉन्ट आहे ते डाउनलोड होते. त्याच्यानंतर कोडसुद्धा तसंच आहे, तो सिलेक्ट करायचा. हे बघा, मी फक्त क्लिक केलेली आहे त्याच्यावर, त्या लिंकवर, की झालेलं आहे. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, डाउनलोड वगैरे करायचं आहे आणि त्याची जी काही प्रिंट वगैरे असेल ते तुम्ही काढून घेऊ शकता. सोपं आहे, काही कठीण नाही आहे, तरीसुद्धा मुलांना तो प्रॉब्लेम होतोय. ते यूज वगैरे कसं करायचं याचेसुद्धा त्यांनी मला कमेंट केलं होतं, तर ते यूज कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते.
मी काय केलं आहे, वर्ड ओपन केलेला आहे माझ्या लॅपटॉपमध्ये. वर्ड ओपन केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ते त्याची होम स्क्रीन येते. ती आल्यानंतर त्याच्यामध्ये ब्लँक डॉक्युमेंटवर क्लिक करायचे. थोडंसं झूम करून घेते मी. झूम केल्यानंतर इथे फॉन्ट चेंज करायचे आहे. तुमच्याकडे इन्स्टॉल असेल तर तो फॉन्ट दिसेल. हां, तर मग इन्स्टॉल केल्यानंतर कृतिदेव झिरो पंचावन्न असं मी लिहिलेलं आहे. ते आल्यानंतर तो फॉन्ट इथे तुम्हाला दिसतोय. दिसल्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे ते तो आपल्याला काय करायचे, त्याची साईज वगैरे आपण वाढवून घेऊया, म्हणजे शब्द टाईप होताना ते तुम्हाला दिसतील. मी असं रँडमली काहीतरी शब्द सिलेक्ट करते. हे बघा, टाईप होताना तुम्हाला दिसत आहेत. हेच मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले. त्याचप्रमाणे तुम्ही इन्सर्टमध्ये जाऊन सुद्धा काय करू शकता, मोर सिम्बॉल्समध्ये गेल्यानंतर पुन्हा सेम फॉन्ट जो आहे तो तुम्ही इथे काय करायचं आहे, तुम्हाला प्रेस करायचं आहे आणि तो सिलेक्ट करून घ्यायचा. सिलेक्ट करून घेतल्यानंतर हे बघा, सगळे शब्द जे आहेत ते तुमच्या समोर येणार आहेत. हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी ते रिपीट करते. यामधून तुम्हाला जोही शब्द हवा असेल, त्याची शॉर्टकट की तुम्हाला हवी असेल तर ते काय करायचं आहे, फक्त तुम्हाला सिलेक्ट करून हे बघा खाली तुम्हाला दाखवते त्याचं काय शॉर्टकट की आहे किंवा कीबोर्डवर त्याचं कोणतं बटन आहे ते सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं जाईल. खूप सोपं आहे. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला नाही समजत आहे तरीसुद्धा मी पुन्हा एकदा हे सांगते. आणि याच्यामध्ये जे आहे तुम्हाला आता मी एक रँडमली कुठली तरी एक शॉर्टकट की म्हणजे अल्ट दाबून जो नमलॉकचा जो ऑप्शन आहे तिथे ते की तुम्हाला प्रेस करायचे की ते सिलेक्ट होणार. ओके, पुन्हा एकदा जे आहे ते कोड मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये जे कोड आहे ते बघा, हे दिसतात ते तुम्हाला सगळे. याच्यामध्ये मला एक प्रश्न विचारला होता कमेंटमध्ये की मॅडम उ कसा टाईप करायचा, उ उखळीचा आणि त्याला जो आहे उकार तो तुम्हाला कसा द्यायचा आहे, हा प्रश्न शोधते मी याच्यामध्ये. म्हणजे ते जी शॉर्टकट की जी आहे ती पाहते याच्यामध्ये. ती जी शॉर्टकट की आहे ती तुम्हाला मी याच्यामध्ये करून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुमचा प्रश्न दूर होईल. कारण बरीचशी मुलं असं विचारतात, हे बघा मिळालं आहे मला, याची शॉर्टकट की आहे alt plus zero one nine seven. ते काय करायचे तुम्हाला कीबोर्डवर जे आहे ते तुम्हाला प्रेस करायचे alt plus zero one nine seven की हे बघा आलं. काहीतरी तुमच्याकडनं चुकी होते त्याच्यामुळे ते तुम्हाला जमत नाहीये, तर ते तुम्ही काय करा व्यवस्थित करून घ्या. नाही समजलं मला पुन्हा कमेंट करायला जे आहे ते विसरू नका.